आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shrinath विद्यालय व ज्युनियर कॉलेज माळशिरस या विद्यालयाचे प्राचार्य योगेश गुजरे यांना प्रसन्न फाउंडेशन यांच्यामार्फत दीपस्तंभ आदर्श प्राचार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आजच्या स्पर्धेच्या युगात आत्मविश्वासाने वावरण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये बळ देण्याचे व दिशा दाखवण्याचे कार्य आपण करत आहात. असा सामान्य तर असामान्य प्रवास करत शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण केले. तुमच्या ध्येयवेड्या सेवावृत्तीसाठी प्रसन्न फाउंडेशनच्या वतीने स्मृती भवन अकलूज येथे आदर्श प्राचार्य पुरस्कार दिला. यामध्ये मानाचा फेटा, मानकरी बॅच, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह या स्वरूपात पुरस्कार थाटात प्रदान करण्यात आला. तसेच विद्यालयातील शरयू शिंदे, माहेश्वरी नरळे, अंकिता पाटील, तृप्ती राऊत, तन्वी उंडाळे व यथार्थ गुजरे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पेरूचे झाड देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शिवरत्न शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सौ शीतलदेवी मोहिते पाटील, महाराष्ट्र राज्याचे मुख्य आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, उपसंचालक अनिल माने, वैद्यकीय अधिकारी वर्ग एक डॉक्टर पांडुरंग नलवडे, गट शिक्षणाधिकारी धनंजय देशमुख, सुनील लिगाडे, प्रसन्न पब्लिकेशनचे नवनाथ धांडोरे आदी उपस्थित होते. तर या पुरस्कारामुळे संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, मनीष गायकवाड, सर्व संचालक मंडळ, सहकारी शिक्षक, पालकवर्ग आदींनी शुभेच्छा देऊन कौतुक केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.